महाराष्ट्र काँग्रेसमधील खळबळजनक बातमी, बडा नेता तडकाफडकी निलंबित, भाजपात प्रवेशाच्या चर्चांना उधाण. जळगाव बावीस जानेवारी दोन हजार चोवीस. जळगावच्या राजकारणातील एक खूप मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर आली आहे. जळगाव काँग्रेसचे माजी उपाध्यक्ष तथा माजी खासदार डॉक्टर उल्हास पाटील यांनी यांना सहा वर्षासाठी पक्षातून निलंबित करण्यात आलेलं आहे. डॉक्टर उल्हास पाटील यांच्या पत्नी डॉक्टर वर्षा पाटील या दोघांसह काँग्रेसचे युवक जिल्हाध्यक्ष देवेंद्र मराठे यांच्यावर काँग्रेसतर्फे निलंबनाची कारवाई करण्यात आलेली आहे. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पाटोले यांच्या वतीनं उल्हास पाटील यांच्यासह तिघांना निलंबनाचे पत्र देण्यात आलेलं आहे. एकाच वेळी काँग्रेसमधील तिघांवर निलंबनाची कारवाई करण्यात आल्यानं जळगाव जिल्ह्याच्या राजकारणात मोठी खळबळ उडालेली आहे. नाना पाटोले यांच्या या कारवाईनंतर डॉक्टर उल्हास पाटील, वर्षा पाटील तसेच त्यांच्या कन्या केतकी पाटील हे तिघे कुटुंबीय भाजपात जाणार असल्याच्या चर्चांना जोरदार उधाण आलंय. उल्हास पाटील, पत्नी वर्षा पाटील आणि कन्या केतकी पाटील हे तिघेही लवकरच भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांनी दिलेली आहे. Bureau report, S B N Marathi, Jalgaon.